जवळपास 3 तास उशिरा मी या ठिकाणी आलो, कारण मुखेडला माझी सभा झाल्यानंतर हेलिकॉप्टरच्या आमच्या पायलटने सांगितलं की आता आपण देवळीपर्यंत जाऊ शकत नाही, कारण तिथे अंधार होईल आणि म्हणून मला हेलिकॉप्टर सोडून रस्त्याने यावं लागलं, गाडीने यावं लागलं आणि म्हणून 1.5-2 तास मला उशीर झाला. त्याबद्दल आपल्या सर्वांची सर्वप्रथम मी क्षमा मागतो. मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी देवळीच्या निवडणुकीकरता मी 2011ला देखील आलो होतो. तेव्हा मी आमदार होतो, पक्षाचा महामंत्री होतो. 2016ला देखील आलो होतो, त्यावेळी मुख्यमंत्री होतो. आणि आता यावेळी रामदासजींनी मला निमंत्रित केलं होतं, पण कमी दिवस होते, 2 तारखेलाच पहिल्यांदा निवडणूक होती, 7 दिवसामध्ये 32 जिल्ह्यांमध्ये जायचं होतं, त्यामुळे हिंगणघाटची सभा मी केली, पण देवळीची सभा मी करू शकलो नव्हतो. पण मला असं वाटतं की रामदासजींचा आग्रह इतका होता की इलेक्शन कमिशननीच देवळीची निवडणूक 2 तारखेवरनं 20 तारखेला नेली आणि त्यामुळे देवळीमध्ये या सभेकरता येण्याची संधी मला मिळाली.